विरार पूर्व रेल्वे स्थानक परिसरातील अवैध फेरीवाल्यांवर महापालिकेची तोडक कारवाई सुरू आहे. प्रभाग समिती सीचे सहाय्यक आयुक्त गिल्सन गोन्झाल्विस यांच्या पुढाकारातून ही तोडक कारवाई सुरू करण्यात आली आहे. विरार रेल्वे स्थानक परिसरात फेरीवाल्यांनी विळखा घातला असून प्रवाशांना चालणेही कठीण झाले आहे. पालिकेच्या तोडक कारवाईमुळे स्थानिक परिसरामध्ये काही प्रमाणात का होईना पण मोकळा श्वास घेतला आहे.